जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा बारामती शहरामध्ये दाखल झाला. या पालखीचं स्वागत राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी केलं. एन्व्हायरमेंटल फोरमच्या माध्यमातून सुनेत्रा पवार यांनी पालखीमध्ये आलेल्या वारकऱ्यांना बी बियाण्यांच्या किट किटचं वाटप केलं.
यंदा आपल्या वारीच्या सोहळ्यामध्ये संस्थांच्या मध्ये अधिकृत तीनशे पंच्याऐंशी शहाऐंशी दिंडे आहेत व इतरत्र अशा मिळून चारशेच्या आसपास दिंडे आहेत. आणि यंदा आपल्या वारीसोबत कमीत कमी तीन ते चार लाख भाविक येणार आहे आणि त्यामुळे यंदा पेरणी लवकर वेळेवर झाल्यामुळे यंदा भाविक हा आपल्या वारीसोबत आलेला आहे. आणि भाविकांच्या सुविधेसाठी संस्थान, शासन सर्व प्रकारचे प्रयत्न करत आहोत. भाविकांना कुठे त्रास होणार नाही अशा प्रकारचे संस्थान आणि प्रशासन प्रयत्न करत आहे.
तर सुनेत्रा पवार यांच्याशी बातचीत केली आमचे बारामतीचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूया.
संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा आज बारामती शहरामध्ये दाखल होत आहे आणि या पालखीचं स्वागत करण्यासाठी नवनिर्वाचित राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार या स्वागत करणार आहेत. ते आता सध्या या ठिकाणी आहेत, मात्र त्यांच्या माध्यम एन्व्हायरमेंट फोरमच्या माध्यमातून बी बियाण्याचं वाटप या ठिकाणी केलं जात आहे. वहिनी साहेब, आज पालखी बारामती शहरामध्ये दाखल होत आहे, कशा पद्धतीने तुम्ही स्वागत करणार?
आपल्याला माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून नमस्कार पालखीच्या स्वागतासाठी इथे उपस्थित राहत असतो. सगळ्याच बारामतीकरांसारखी एक वारकरी म्हणून आणि माझ्या एनजीओ तर्फे आम्ही गरजूवंत वारकऱ्यांना एक स्वच्छता किटचं पण वाटप करत असतो आणि त्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत.
आपण पाहू शकता.